नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सिंह राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या आठवड्यामध्ये सतरा सप्टेंबर बुधवार रोजी इंदिरा एकादशी असेल. एकवीस सप्टेंबर रविवार रोजी सर्वपित्री अमावस्या आहे. सोमवारी पंधरा सप्टेंबर रोजी तुमचा आत्मविश्वास वाढेल. नवीन कल्पना, उपक्रम सुरू करण्याची प्रेरणा मिळेल. व्यवसायामध्ये शत्रू, विरोधक कमी दिसतील आणि सहकार्य वाढेल. खर्चावर नियंत्रण ठेवावे. अचानक मोठा खर्च उदयास येऊ शकतो. आरोग्यामध्ये हलका ताणतणाव संभवतो. विश्रांतीला प्राधान्य द्या. दिवसभर ध्यानधारणा करा आणि निर्णय घेताना धीर धरा. मंगळवारी सोळा सप्टेंबर रोजी काही जुन्या गोष्टींना सोडण्याची गरज भासेल. कार्यालयात किंवा ग्रुप प्रोजेक्टमध्ये काम योग्य वाटेल, परंतु गैरसमज होण्याची शक्यता आहे. गुंतवणूक करण्याचा विचार असेल तर लोकल सल्लागारांचा सल्ला घ्या. पाय तसेच पायांच्या स्नायूमध्ये वेदना कमी होऊ शकतात. तुम्ही संभाषणात संयम ठेवा आणि वाद टाळा. बुधवारी सतरा सप्टेंबर रोजी इंदिरा एकादशी असणार आहे. त्यामुळे भावनात्मकदृष्ट्या संवेदनशील दिवस राहणार आहे. आध्यात्मिकता, ध्यान, व्रत यांचा प्रभाव दिसेल. कामामध्ये इथिक्स आणि नैतिकता महत्वाची ठरेल. आर्थिक राहत मिळेल, पण सततच्या खर्चाने बचत कमी होऊ शकते. आरोग्याच्या दृष्टीने उपवासाचा भाग असेल तर शरीराला पुरेशी विश्रांती द्या. एकादशीच्या व्रताचा सकारात्मक उपयोग करा. दान, मन, वर्तन हे चांगले ठेवा. गुरुवारी अठरा सप्टेंबर रोजी उत्साह वाढेल आणि काही नवीन संधी समोर येऊ शकतील. कामामध्ये अनुभवाचा वापर करा. सहकाऱ्यांसोबत संवाद खुला ठेवा. पैशाच्या बाबतीत काळजीपूर्वक पावले उचलावीत. अनावश्यक खर्च टाळावा. शरीराच्या इम्युन सिस्टम किंवा प्रतिकारक शक्तीच्या कमीकडे आणि आहारावर लक्ष द्या. वेळापत्रक तयार ठेवा. वेळेवर झोप आणि आहार महत्वाचा आहे. शुक्रवारी एकोणीस सप्टेंबर रोजी थोडी चिंता असू शकते, पण कामे नीट पार पडतील. कामामध्ये महत्वाच्या निर्णयांसाठी वेळ योग्य आहे, पण रिस्पॉन्सिबिलिटी वाढेल. काही दिवसांपूर्वी केलेल्या योजनेत अपेक्षेनुसार निकाल मिळतील. आरोग्याच्या बाबतीत डोकेदुखी, गळ्याची संभावना समस्या संभवते. गरम पाण्याचा वापर करा. कामात प्राधान्य ठेवा. छोटी कामे अचानक मोठी वाटू शकतात. शनिवारी वीस सप्टेंबर रोजी विश्रांतीची गरज भासेल. काहीतरी मनोरंजक काम करणे चालेल. कामामध्ये ऑफिसमधील दडपण कमी होईल. योजनांचे यश मिळण्याची शक्यता आहे. पैसे येण्याची शक्यता आहे, परंतु खर्चही येतील. विश्रांती आणि योग, हलके व्यायाम फायदेशीर ठरतील.
काम आणि व्यक्तिगत आयुष्यामध्ये संतुलन ठेवा. स्वतःला जास्त ओझं देऊ नका. एकवीस सप्टेंबर रविवार रोजी पितृ अमावस्या आहे. त्यामुळे भावनात्मकपणे संवेदनशीलता वाढेल. पूर्वजांची आठवण येईल. मोठे निर्णय टाळेत आणि भावनिक निर्णय टाळा. पैसा सहसा खर्च होऊ शकतो. आवश्यक गोष्टीवर खर्च नियंत्रणात ठेवा. थोडी ताणाची स्थिती असेल तर विश्रांती व ध्यान उपयुक्त ठरेल. पितृ अमावस्या दिवशी श्रद्धा व शांतता राखा. आत्मचिंतनासाठी दिवस योग्य आहे. आठवड्यामध्ये आपल्या विचारामध्ये स्पष्टता ठेवा. योजनांची रूपरेषा आधी तयार करा. पैशाच्या बाबतीत नीट शिकून समजून मगच गुंतवणूक करावी. शंका किंवा घाईत निर्णय घेतले तर तोट्याची शक्यता जास्त असते. आरोग्यावर विशेष लक्ष द्या. नीट झोप, संतुलित आहार, थोडा व्यायाम करणे. कुटुंब, नातेवाईकांशी संवाद खुला ठेवा. गैरसमज टाळा. सण व व्रत, एकादशी, अमावस्या या काळात रीतीने पारंपरिक परंपरा पाळा. श्रद्धा आणि संयम हा गुण उपयोगी ठरेल. असेच राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.